राम राम, अबीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण असं पिठलं केलं आहे जे हॉटेलवर ढाब्यावर मागूनही मिळणार नाही. तर पिठलं वेगवेगळ्या प्रकारचे असतात. आज आपण मटार घालून पिठलं पाहणार आहोत. हे पिठलं चवीला भारी होतं. तर मटार घालून पिठल्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. पिठलं एकदम साधं, सोपं आणि चविष्ट आहे. रेसिपी बघायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. सगळ्यात आधी आपण पिठल्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. एक वाटी बेसन, एक छोटा बोल भरून मी इथे फ्रेश मटारचे दाणे घेतलेले, धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, चार लसणाच्या पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा आणि तीन चार छोट्या फिक्कट मिरच्या मी खलबत्त्यात कुटून पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे चार ते पाच कढीपत्त्याचे पानं, मोहरी, तिखट, हळद, मीठ आणि हिंग. सगळ्यात आधी बेसन आपण एका बोलमध्ये काढून घेऊ. त्यात आपल्याला एक एक करून सगळं साहित्य घालायचं आहे. सगळ्यात आधी हळद घातली आहे, तिखट, तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार थोडंसं कमी किंवा जास्त करू शकता आणि चवीपुरतं यात आपल्याला घालायचं आहे मीठ. आता यात आपण घालूया पाणी. तर इथे मी एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी मी यामध्ये पाच वाट्या पाणी घालत आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात, पण खरं सांगू का, पिठलं हे नेहमी पातळच खूप छान लागतं आणि व्यवस्थित सगळ्या गुठळ्या मुळतील या प्रकारे आपण हा घोळ तयार करून घेऊ. हाताच्या मदतीने सगळ्या गुठळ्या मी बेसनमधल्या मोकळ्या करून घेत आहे. थोडंसं पाणी उरलेलं आहे, हे पण मी यामध्ये घालून घेतलं आहे. हा घोळ आपल्याला आत्ता जरी खूप असं वाटत असणार की पातळ आहे, पण पिठलं जसं जसं शिजत जातं तसं तसं ते घट्ट होत जातं. चला पिठल्याला फोडणी घालूया. त्यासाठी इथे मी जाडबुडाची कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया साधारण एक चमचा तेल. तेल तापलं आहे, मोहरी घालू. मोहरी तडतडली की हिंग घालू व तयार केलेली पेस्ट घालू. कढीपत्ता घालून अर्धा मिनटं परतून घेऊ. अर्धा मिनिटानंतर मटार घालून मिनिटभर तेलामध्ये परतून घेऊ. हे मटार तेलात घातल्यावर उडतात, त्यामुळे मटार घातल्यानंतर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं आपण वाफवून घेऊ. साधारण एक तीन ते चार मिनिटं मी वटाणे वाफवून घेतलेले आहे. वटाणे बऱ्यापैकी मऊ झालेले आहे. आपण जर वटाणे न शिजवताच यामध्ये जर आपण बेसन घातलं तर व्यवस्थित चव येत नाही. घोळ आपण व्यवस्थित घालून तळ्यापासून हलवून घेऊ आणि यामध्ये घालूया. व्यवस्थित तळ्याशी आपण चमचा घालून सगळं मिश्रण एक जीव करून घेऊ. आपल्याला याला चाळ देत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपण थोडी मोठी ठेवू. एक उकळी आली की मग आपण थोडी गॅसची फ्लेम मीडियम करू. याला आपल्याला असा सतत चाळ देत राहायचा आहे, नाहीतर काय होतं, जे बेसन आहे ते खाली लागून जातं. सगळ्यात आधी बेसन आपण टाकल्यानंतर बघा किती पातळ आहे, पण साधारण तीन ते चार मिनिटांमध्येच हे छान घट्ट होऊन जाईल.
साधारण एक तीन चार मिनटं झाले आहे आणि हे पिठलं किंचित घट्ट झालेलं आहे. तुम्हाला जर यात अजून पाणी घालायचं असेल, असं वाटत असणार की हे पिठलं घट्ट आहे, तर यामध्ये आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. पण माझ्या मते तरी एक वाटी बेसनासाठी पाच वाटी पाणी हे एकदम परफेक्ट आहे. तुम्हाला जर थोडं घट्ट पिठलं आवडत असणार तर तुम्ही चार वाट्या पाणी घातलं तरी चालेल. पहा किती घट्ट होऊन गेलं हे. बघा, पिठल्याला छान उकळी फुटलेली आहे. ह्या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे, कारण की आता जर आपण मोठी ठेवली तर पिठलं खाली लागू शकते. अगदी मोजून सहा ते सात मिनिटांमध्ये ही रेसिपी बनवून तयार होते आणि एखाद्या वेळेस बदल म्हणून खूप छान लागते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपल्याला पिठल्याला एक छान दणदणून वाफ काढून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला झाकण अशा प्रकारे थोडंसं अर्धवट ठेवायचं, एकदम असं पॅक नाही ठेवायचं आहे, थोडंसं अर्धवट ठेवायचं आहे. आणि एक तीन चार मिनटं आपण वाफ काढून घेऊ. मध्ये मध्ये आपल्याला चाळ द्यायचा आहे, नाहीतर पिठलं खाली लागू शकतं. साधारण एक पाच ते सहा मिनटं मी हे छान पिठलं वाफवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता पिठल्याचा रंग देखील बदललेला आहे आणि थोडं हे छान घट्टही झालेलं आहे. आता ह्या स्टेजला यामध्ये आपण घालूया धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि व्यवस्थित पिठल्यामध्ये मिक्स करून घेऊ. गॅस बंद करूया. तर इथे आपलं मस्त एक वेगळ्याच पद्धतीचं वटाणे घालून पिठलं तयार आहे. गॅस बंद करूया. तर तुम्ही सुद्धा हे नवीन पद्धतीचं पिठलं आहे, ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. घरात सगळ्यांना नक्की आवडेल. रेसिपी आवडली असणार तर लाईक तर आपल्याला करायचंच आहे, सोबतच चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.